मित्रांनो, तुमच्या घरात कुणाचा विवाह जमायला अडचणी येत आहेत का? मनासारखं स्थळ मिळत नाहीये का? किंवा ज्यांचा विवाह झालेला आहे पण त्यांच्यामध्ये काही ना काही वादविवाद, काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या संसारामध्ये सतत येत आहेत असं वाटतंय का? या सगळ्यावर उपाय आहे. स्वामींना शरण गेलं की सगळ्या समस्या सुटतात, पण त्यासाठी विशिष्ट प्रकारे उपासना करायला हवी. कुठल्या उपासना कुठल्या समस्येसाठी करायच्या आहेत तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी पहिल्या समस्येबद्दल बोलू, म्हणजे विवाह न ठरणं, विवाह जमण्यामध्ये अडचणी येणं किंवा खूप स्थळं बघतोय पण मनासारखं स्थळ मिळत नाहीये. मग मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, पण लग्न जमण्यामध्ये जर अडचणी येत असतील तर काय उपाय करायचा आहे ते आधी बघूया. विवाह जमण्यामध्ये जर अडचणी येत असतील तर दर गुरुवारी अक्कलकोट स्वामींच्या मठात जाऊन रुक्मिणी स्वयंवर ही पोथी मनापासून वाचावी. स्वामींना लवकरात लवकर विवाह जुळण्यासाठी साकडं घालावं. स्वामींच्या मठात मुलींनी विवाह जुळून येण्यासाठी युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्राचंही पठण करावं आणि स्वामींना विवाहासाठी प्रार्थना करावी. या दोन्हीपैकी जे वाचणं तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही स्वामींच्या मठात जाऊन वाचा, म्हणजे रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचा किंवा युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्राचं पठण करा. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला मठात जाऊन हे वाचणं शक्य नाहीये, तर त्यासाठी मग दुसराही उपाय आहे. तुम्ही गुरुचरित्राचा उपाय सुद्धा करू शकता. गुरुचरित्रातले काही अध्याय नियमित वाचल्यास विवाहाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. म्हणजे त्यातला एक अध्याय असा आहे, आठवा अध्याय. हा अध्याय नियमित पठण केल्यास विवाह कार्यात येणारे अडथळे दूर होऊन विवाह कार्य सुलभ होऊ शकतं. तिसावा अध्याय सुद्धा कुमारिकांना चांगला पती मिळण्यासाठी वाचला जातो. सौभाग्यवृद्धीसाठी सुद्धा हा अध्याय वाचतात. गुरुचरित्रातला एकतीसावा अध्याय हा पतीवरील विघ्न टाळण्यासाठी वाचला जातो आणि अध्याय बत्तीसावा हा वैधव्य योग टाळू शकतो. मित्रांनो, इथे मी तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगते. तुम्हाला त्यातला एकच उपाय निवडायचा आहे आणि तो नियमित करायचा आहे. आज गुरुचरित्रातला आठवा अध्याय वाचताय, उद्या तिसरा वाचताय आणि परवा रुक्मिणी स्वयंवर वाचताय, मग चौथ्या दिवशी दुर्गा स्तोत्र म्हणताय, असं करायचं नाही. कुठलाही एक उपाय निवडा आणि तो रोज नियमित न चुकता करा. आता गुरुचरित्रातले जे अध्याय तुम्हाला वाचायला सांगितले ते कसे वाचायचे? दर गुरुवारी स्वामींना दत्तगुरूंसह मनपूर्वक नमस्कार करून हे अध्याय वाचायला सुरुवात करायचे आणि स्वामींना आपल्या मदतीला येण्यासाठी, आपल्या समस्या सुटण्यासाठी प्रार्थना करायची. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वामींच्या मठात जाऊनही हे अध्याय वाचू शकतात, पण या अध्यायांचा अत्यंत प्रभावी असा अनुभव आपल्याला येतोच. आता खास करून मुलांसाठी काही उपाय बघूया. म्हणजे काही मुलं आहेत ज्यांचं लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, तर दर गुरुवारी अक्कलकोट स्वामींच्या मठात जाऊन बेचाळीस गुरुवार लाल गुलाब वाहायचे आहेत आणि विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर दर पौर्णिमेला स्वामींना अष्टगंध वाहून विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करावी, असं बारा पौर्णिमा करावं. मुलांनी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन सद्गुरू स्तोत्राचं पठण करावं, त्यामुळे सुद्धा विवाहातील अडचणी दूर होतात. आता एक उपाय मुलगा आणि मुलगी दोघांसाठी आहे. अक्कलकोट स्वामींच्या मठात दर गुरुवारी जाऊन स्वामींना ओली हळद अर्पण करून विवाहासाठी प्रार्थना करावी. हा उपाय अत्यंत प्रभावी असल्याचं सांगितलं जातं. मित्रांनो, लक्षात घ्या की मी इथे बरेच उपाय सांगते आहे, पण तुम्हाला त्यातला एकच निवडायचा आहे आणि तो न चुकता नियमित करायचा आहे. मुला मुलींनी इच्छित वधूवर मिळण्यासाठी, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की लग्न जमत नाहीये असं नाही, पण मनासारखा नवरा मनासारखी बायको मिळत नाहीये आणि म्हणून मुलं नाही नाही म्हणतायत, मुली सुद्धा स्थळांना नाही म्हणतायत. अशा वेळी स्वामींच्या मठात विवाह जमेपर्यंत दर गुरुवारी एका मंत्राचं पठण करावं. त्यामुळे मनाप्रमाणे पती आणि मनाप्रमाणे पत्नीची प्राप्ती होते. आता हे मंत्र मुलांसाठी वेगळा आहे आणि मुलींसाठी वेगळा आहे. सगळ्यात आधी बघूया मुलांसाठीचा मंत्र. तो असा आहे, पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्गसागरस्य कुलोद्भवाम. हा मंत्र मुलांनी म्हणायचा आहे. किती वेळा म्हणायचा आहे? एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता मुलींनी कुठला मंत्र म्हणायचा आहे? पती मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्गसागरस्य कुलोद्भवाम. हा मुलींनी म्हणायचा मंत्र आहे. मुलींनी सुद्धा हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. आता मुली आणखीन एक मंत्र म्हणू शकतात. तो मंत्र असा आहे, देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दविशोजही. हा मंत्र सुद्धा तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता. हा मंत्र दुर्गा सप्तशती या महान देवी ग्रंथातील मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने सौभाग्य आणि आरोग्याची प्राप्ती होते. हे उपाय होते लग्न ज्यांचं जुळत नाहीये त्यांच्यासाठी. पण ज्यांचं लग्न झालंय आणि त्यांना वैवाहिक सौख्य नाहीये, विवाहामध्ये त्यांच्या अडचणी आहेत, तर त्यांनी काय करायचंय बघूया. खास करून मुलींनी हा उपाय करायचा आहे. विवाहानंतर दर पौर्णिमेला स्वामींच्या जागृत मठात बसून शिवलीलामृताचा सहावा अध्याय किमान सलग दहा वर्ष तरी वाचावा. त्यामुळे विवाहातल्या समस्या दूर होतात. आता तुम्हाला दहा वर्ष हा काळ खूप मोठा वाटत असेल तर घरामध्ये सुखसमृद्धी राहावी यासाठी आणखीन एक उपाय तुम्ही करू शकता. तो उपाय म्हणजे रोज न चुकता दुर्गा स्तोत्राचं पठण करणं. हे दुर्गा स्तोत्र युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्र आहे आणि ते स्तोत्र मराठीमध्येही उपलब्ध आहे. ते मराठीमध्ये म्हटलं तरी चालेल.
पण ते स्तोत्र रोज नियमित न चुकता म्हटलात तर तुमच्या संसारातल्या सर्व समस्या दूर होतात. त्या दुर्गा स्तोत्रामध्ये आहे तरी काय ज्यामुळे आपल्याला सुद्धा त्या स्तोत्राचा अनुभव येतो? तर अगदी साधी गोष्ट आहे. जेव्हा पांडव संकटात होते, वनात होते, तेव्हा त्यांनी दुर्गा मातेची प्रार्थना केली. युधिष्ठिराने दुर्गा मातेची स्तुती करण्यासाठी या दुर्गा स्तोत्राची रचना केली. हे स्तोत्र तो म्हटला आणि हे स्तोत्र म्हणून पूर्ण झाल्यानंतर दुर्गा मातेने पांडवांना साक्षात दर्शन दिलं आणि आशीर्वाद दिला की जो कोणी हे स्तोत्र म्हणेल त्याची सर्व संकटं दूर होतील. आणि पांडवांनाही आशीर्वाद देऊन सांगितलं की युद्धात तुमचा विजय होईल. कुठलंही स्तोत्र म्हणण्याआधी त्यामागे जी कथा असते ती जर तुम्ही जाणून घेतलीत तर ती कथा तुम्हाला प्रेरणा देते ते स्तोत्र मन लावून म्हणण्याची. आणि कुठलंही स्तोत्र मन लावून म्हटलं तरच ते परिणाम दाखवतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये विवाह जमण्यासाठी आणि विवाहामध्ये येणाऱ्या अडचणींवर अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडायचा आहे. श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने न चुकता नियमितपणे तो उपाय करायचा आहे. त्यामुळे नक्कीच स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील समस्या दूर होतात. अशा आणखीन कुठल्या प्रकारच्या समस्यांवर तुम्हाला ज्योतिषीय, वास्तुशास्त्रीय किंवा आध्यात्मिक उपाय हवे आहेत त्या तुमच्या समस्या सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तुमच्या समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आम्ही हे उपाय देतो त्या उपायांना आधार काय असतो? वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसंच अनेक आध्यात्मिक पुस्तकं यांचा अभ्यास करून हे उपाय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तेव्हा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि स्वामींचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ही नक्की लिहा.